गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे दोन्ही उत्सव एकत्र आल्यानं या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीगोंदामध्ये पोलीस दलाच्या वतीनं रूट मार्च काढण्यात आला. केंद्रीय राखीव पोलीस शीघ्र दलाचे श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथून शनी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेन रोड, श्री संत रोहिदास चौक, विजय झेंडा चौक, कुरेशी मोहल्ला, सिद्धार्थनगर, श्रीगोंदा बसस्थानक, जामखेड श्रीगोंदा रोड, काळकाई चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शनी चौक, गणेशोत्सव मिरवणूक मार्ग, मिश्रवस्ती असा हा रूट मार्च काढण्यात आला. यासाठी केंद्रीय राखीव पोलीस शीघ्रकृती दलाचे अप्पर पोलीस अधीक्षक, श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच PSI आणि 100 जवान अधिकारी उपस्थित होते. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या उत्सवाचा सर्व नागरिकांनी एकोप्याने आनंद घ्यावा. कुठल्याही प्रकारची शांतता भंग न होता अनुचित प्रकार घडणार नाही, तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी असं आवाहन श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केलं. प्रतिनिधी जावेद इनामदार, श्रीगोंदा, अहमदनगर.